वारंवार माझ्या मोबाईलची रिंग वाजत होती. स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरकडे पाहून माझ्या कपाळावर आट्याच पडल्या होत्या. हा मुलगा जणू माझं आयुष्य त्रासदायक करण्याच्या हट्टालाच पेटला होता. मी हातात धरलेलं वर्तमानपत्र टेबलवर ठेवलं आणि मोबाईल उचलला. मनात तर आलं होतं की त्याचा नंबर ब्लॉक करून टाकावा, पण मी पाहू इच्छित होते की तो आता काय बोलतो. मी कॉल उचलताच कठोर स्वरात म्हणाले, तुला नक्की काय हवंय? तुला ठाऊक आहे की मी आता कुटुंबियांसोबत घरी आहे, मग पुन्हा पुन्हा फोन का करत आहेस? माझ्या कठोर शब्दांवर तो काही क्षण गप्प राहिला. मग हळू आवाजात म्हणाला, तुझ्याकडे माझ्यासाठी वेळच नाही, मग मी तुझ्याशी कधी बोलू? मी थोड्या वैतागाने म्हणाले, असं काय महत्वाचं काम आहे? पटकन सांग, मला काही महत्वाची कामं आहेत. तो म्हणाला, काही नाही, फक्त तुला भेटायचं होतं. तुला एक महत्वाची बातमी द्यायची आहे. त्याच्या बोलण्यावर मला मिश्किल हसू आलं. मी म्हणाले, हे पहा सोहम, मला तुझी भेट घ्यायची अजिबात इच्छा नाही आणि माझ्याकडे तुझ्यासाठी वेळही नाही. माझ्या अशा बोलण्यावर तो स्वतःला सावरू शकला नाही. तो कॉलवरच चिडून म्हणाला, तू तर माझ्यावर प्रेम करायचीस ना, मग अशी का बोलतेस? आता तर माझ्याशी अशी वागतेस जणू काही मी अनोळखी व्यक्ती आहे आणि तुझ्या मागे जबरदस्तीने लागलो आहे. त्याच्या आवाजात दुःख आणि निराशा स्पष्ट जाणवत होती. मी खोल श्वास घेतला आणि म्हणाले, सोहम, यालाच मागे लागणं म्हणतात. मी स्पष्ट सांगितलं आहे की मी तुझ्याशी कोणतेही संबंध ठेवू इच्छित नाही. मी माझ्या आयुष्यात अगदी आनंदी आहे आणि तुलाही तुझ्या आयुष्यात आनंदी असायला हवं. तो म्हणाला, पण तू माझ्यासोबत इतक्या प्रेमाच्या गप्पा का मारत होतीस? म्हणायचीस की माझ्याशिवाय तू राहू शकत नाहीस. ती सगळं काय फक्त एक फसवणूक होती का? मी थंडपणे उत्तर दिलं, माझ्यासाठी तू फक्त एक चांगला मित्र होतास आणि राहशील, या पलीकडे काहीच नाही. आणि मी त्याचा कॉल कट केला. आता तो समजून गेला होता की मी त्याच्याशी बोलू इच्छित नाही आणि यापुढे तो मला त्रासही देणार नाही. मला एक प्रकारचं समाधान वाटलं होतं. आता सोहम माझ्या आयुष्यातून पूर्णपणे बाहेर पडला होता. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून होते. मध्यमवर्गीय लोकांना आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किती मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो हे मी लहानपणापासून पाहत आले होते. आम्ही ना श्रीमंतांसारखं ऐशोआराम करू शकत होतो ना गरिबांसारखी तक्रारही करू शकत होतो. आम्ही अशा परिस्थितीत होतो जिथे सगळं काही व्यवस्थित हिशेबातच करावं लागायचं. मला भाऊ नव्हता. आम्ही दोघी बहिणी होतो आणि आई वडिलांची लाडकी मुलं होतो. पण मला कधीतरी वाटायचं की मी आई वडिलांची लाडकी नाही, कारण माझ्या छोट्या छोट्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मला वारंवार विनवण्या कराव्या लागत होत्या.
मला असं वाटायचं की माझ्या श्रीमंत मैत्रिणींसारखं मला आयुष्य कधी जगायला मिळणार. त्यांच्याकडे पैसे कमी नव्हते. त्या त्यांना हवं तेव्हा हवं ते घेता यायचं. मी स्वतःसाठी मोबाईल फोन मागितला होता, पण वडिलांनी नकार दिला. आई म्हणायची की मोबाईल मुलींसाठी चांगला नाही, तुझं लग्न झालं की तुझा नवरा तुला फोन घेऊन देईल. पण मला तर आत्ताच हवा होता. शेवटी वडिलांनी तो घेतलाच नाही. ते ट्रक ड्रायव्हर होते आणि खूप मेहनत करून आम्हाला सांभाळायचे. एके दिवशी वडील हसतमुख चेहऱ्याने घरून निघून गेले आणि त्याच दिवशी अचानक आम्हाला एक फोन आला आणि आई जोरात ओरडली. आम्हाला काही समजेपर्यंत दारात अँब्युलन्स आली होती. वडिलांचा ट्रक अपघातात मृत्यू झाला होता आणि त्यांनी जागेवरच प्राण सोडला होता. आई खूप हतबल झाली. तिच्या सौंदर्यावर आमचीही सुंदरता गेली होती. पण आता घर चालवायचं होतं. मी निर्णय घेतला की मी नोकरी करेन आणि घर सांभाळेन. मी एका फॅक्टरीमध्ये अकाउंटंटची नोकरी सुरू केली आणि आईला त्यामुळे पैसे मिळायला लागले आणि त्यावर आमचं घर थोडं सावरायला लागलं. आईने मला वडिलांचा मोबाईल दिला होता आणि म्हणाली की तू आता उशिरा घरी येशील म्हणून तुझ्याशी संपर्क ठेवायला हवा. वडिलांच्या मृत्यूनंतर मी माझ्या मनासारखं वागायला लागले. मला मुलांशी बोलायला खूप आवडायचं. माझ्या सौंदर्यामुळे अनेक जण माझ्या प्रेमातही पडायचे. मी त्यांच्याकडून महागडे गिफ्ट्स घेतले, पैसे घेतले की मग त्यांना सोडून द्यायचे. माझं कोणावरही खरं प्रेम नव्हतं. मला फक्त मजा करायची होती. तेव्हा आईने माझ्यासाठी एका श्रीमंत मुलाचा प्रस्ताव आणला होता, पण तो माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठा होता आणि मला अजिबात आवडला नव्हता. मी लग्न नको म्हणाले, पण आईने माझ्यावर खूप जबरदस्ती केली. मी विचार केला की ठीक आहे, मी त्याच्या पैशांवर ऐश करू शकेन. शेवटी मी लग्न केलं आणि एका मोठ्या बंगल्याची मालकीण बनले. माझा नवरा चांगला माणूस होता. तो माझ्यावर खूप प्रेम करत होता, पण मला त्याच्याशी काहीही संबंध ठेवायचे नव्हते. तो बिझनेससाठी बाहेर गेला की मी दुसऱ्या मुलांशी फिरत असे. मी माझी खरी ओळख कोणालाही सांगत नसे. माझ्या नवऱ्याने मला भरपूर प्रेम दिलं होतं, पण मला त्याच्या प्रेमाची किंमत कधीच कळाली नव्हती. एक दिवस मी माझ्या मैत्रिणींसोबत रेस्टॉरंटमधून बाहेर पडत असताना अचानक एका व्यक्तीशी माझी टक्कर झाली. पहिल्याच नजरेत तो मला खूप आवडला होता. तो माझ्या मैत्रिणीचा मित्र होता. तो माझ्या प्रेमात वेडासारखा पडला होता. मी लगेचच त्याला जवळ केलं नाही. आधी त्याला थोडंसं माझ्यासाठी तडपवलं, मग हळूहळू मी त्याला भेटायला लागले. तो आधी माझा चांगला मित्र बनला आणि नंतर त्याने मला प्रपोज केलं. तो मला महागडे गिफ्ट देत असे, माझ्या प्रत्येक हट्टाची पूर्तता करत असे. माझ्या लग्नाला आता सात महिने झाले होते आणि मला समजलं की मी आई होणार आहे. माझ्या पतीला जेव्हा ही बातमी कळाली तेव्हा त्यांनी मला घराबाहेर जाण्यास मनाई केली होती. ते माझी खूप काळजी घेत होते. त्यांनी ऑफिसला जाणंही कमी केलं होतं आणि जास्तीत जास्त वेळ माझ्यासोबत घालवायला सुरुवात केली होती. त्यांची अशी वागणूक मला खूप त्रासदायक वाटू लागली होती. संपूर्ण नऊ महिने मी सोहमशी संपर्कही करू शकले नाही.
तो वारंवार मला कॉल आणि मेसेजेस करत होता, पण मी त्याला सांगितलं की माझ्या घरी काही समस्या आहेत, त्यामुळे मी बोलू शकत नाही. माझे पती घरात असल्यामुळे मी चोरून चोरून सोहमशी फोनवर बोलत असे. काहीच महिन्यानंतर माझ्या एका गोंडस मुलाचा जन्म झाला. माझे पती आता पूर्ण वेळ घरातच राहू लागले होते. त्यांनी ऑफिसला जाणंही सोडलं होतं आणि घरातील नोकरांवरच जबाबदाऱ्या सोपवू लागले होते. आम्ही घरात एक केअरटेकर ठेवली होती, जी आमच्या बाळाची देखभाल करत असे. पण तरीही माझ्या पतीला आमच्या मुलाला त्यांच्या नजरेपासून दूर ठेवायचं नव्हतं. माझं मन आता या घरात घुसमटू लागलं होतं. मी पूर्वीसारखी मोकळी राहत नव्हते. सोहम अजूनही माझ्याशी संपर्क साधण्याचा खूप प्रयत्न करत होता. शेवटी मी एक दिवस मोठ्या मुश्किलीने घराबाहेर पडले आणि सोहमला भेटायला गेले. तो मला एका रेस्टॉरंटमध्ये भेटला. त्याने माझ्या स्वागतासाठी संपूर्ण रेस्टॉरंट सजवलं होतं. म्युझिक वाजत होतं आणि त्याने अचानक माझ्यासमोर गुडघ्यावर बसून मला प्रपोज केलं. मला त्याचं असं वागणं अजिबात आवडलं नाही. मी त्याच्या हातातील अंगठी काढून जमिनीवर फेकली आणि रेस्टॉरंटमधून निघून आले. तो माझ्या मागे धावत आला आणि मला म्हणाला, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी तुझ्यासाठी माझ्या आई वडिलांना तुझ्या घरी लग्नाची बोलणी करण्यासाठी पाठवायला तयार आहे. मी त्याला थांबवत म्हणाले, सोहम, मी तुझ्यावर प्रेम करत नाही. मी तुला फक्त एक चांगला मित्र मानते. त्याच्या डोळ्यात अश्रू उभे होते. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करून माझ्या गाडीत बसून घरी निघून आले आणि अशाच प्रकारे मी नवऱ्याला फसवत राहिले. मला मुलांच्या मनाशी खेळायला खूप आवडायचं. सोहमने अनेक दिवस प्रयत्न केले, पण मी त्याच्याकडे पुन्हा कधीच लक्ष दिलं नाही. त्यानंतर मी दुसऱ्या एका मुलाशी मैत्री करायला सुरुवात केली. माझे पती समजायचे की मी माहेरी जाते, पण प्रत्यक्षात मी दुसऱ्या मुलासोबत फिरत असे. माझ्या पतीला माझ्यावर संशय येऊ लागला होता. एके दिवशी मी बाथरूममधून बाहेर आले आणि पाहते तर काय, माझ्या पतीच्या हातात माझा मोबाईल होता. मी घाईघाईने त्यांच्याकडे गेले आणि मोबाईल माझा हिसकावून घेतला आणि विचारलं, तुम्ही माझा मोबाईल का घेतला होतात? तेव्हा ते शांतपणे म्हणाले, काही नाही, एका सुनील नावाच्या मुलाचा कॉल आला होता, त्याला तुझ्याशी बोलायचं होतं. सुनील हा तोच मुलगा होता ज्याच्याशी आता मी बोलत होते. मग मी त्यांचा विश्वास बसवण्यासाठी सांगितलं, हो, तो माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे, त्याला तुमच्या कंपनीत नोकरी हवी आहे. मग माझ्या पतीने माझ्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवला आणि म्हणाले, ठीक आहे, त्याला उद्या ऑफिसमध्ये पाठव. मी सहजपणे खोटं बोलून त्यांचा संशय दूर केला होता, पण आता ते माझ्यावर बारीक लक्ष ठेवू लागले होते. आता त्यांनी मला रोज त्यांच्या ऑफिसमध्ये यायला सांगितलं होतं. एका दिवसाची गोष्ट आहे, मी गाडीतून ऑफिसला जात होते आणि ट्रॅफिकमध्ये अडकले होते. अचानक माझ्या गाडीच्या खिडकीजवळ एक अठरा वर्षांचा मुलगा आला. त्याच्या हातात ताजे फुलांचे गुच्छ होते. तो म्हणाला, मॅडम, फुलं घ्या, माझ्या बहिणी उपाशी आहेत, त्यांना खायला घ्यायचंय.
त्याच्या आवाजात एक प्रकारची वेदना आणि लाचारी होती. मी त्याच्याकडे पाहून हळहळले. मी त्याला पैसे दिले, पण त्याने माझ्याकडून पैसे नाकारले आणि म्हणाला, मॅडम, मला भीक नको, तुम्ही फुलं विकत घ्या. त्याच्या स्वाभिमानाने मी त्याच्यावर प्रभावित झाले होते. मी त्याच्याकडून फुलं घेतली आणि त्याला पैसे दिले. मी रोज त्या मार्गाने ऑफिसला जात असताना त्या मुलाला पाहायचे. त्याचं नाव रामू होतं. तो कधी खेळणी विकायचा, कधी पेन तर कधी टॉवेल. एक दिवस मी त्याला विचारलं, तू चांगला हँडसम दिसतोस, नेट नेटकं वागतोस, पण मग अशी कामं का करतोस? तो म्हणाला, मॅडम, आम्हा गरिबांसाठी चांगल्या नोकऱ्या सहज मिळत नाहीत. माझ्या दोन बहिणी लहान आहेत, आई वडीलही नाहीत. मी त्यांच्यासाठी हे करतो. त्याच्या मेहनतीबद्दल मला खूप सहानुभूती वाटली. मी त्याला मदत करायचं ठरवलं. मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि एका रेस्टॉरंटमध्ये नेलं. त्याला जेवायला दिलं आणि त्याच्या बहिणींसाठीही जेवण पॅक करून दिलं. मी आणि रामू याच्यात एक वेगळंच नातं तयार झालं होतं. मी आधी माझ्या गरीब परिस्थितीवर कुरकुर करत होते, पण आता माझ्या लक्षात आलं होतं की माझ्याहून कितीतरी गरीब लोक आहेत. मी त्याला मदतीचा हात दिला, पण हा हात फक्त मैत्रीचा होता की काही वेगळंच. मी नेहमीप्रमाणे रामूला मदत करत होते. तो एकमेव असा व्यक्ती होता ज्याला मी मनापासून भाऊ मानलं होतं. मी त्याला माझ्या वैवाहिक आयुष्याबद्दल सगळं काही सांगितलं होतं, पण रामूबद्दल मी कोणाला कधीच काही सांगितलं नव्हतं. तीन महिने मी त्याच्याशी नियमित बोलत होते, त्याला मदत करत होते. एका दिवशी मी रामूला बाजारात सोडत असताना समोरून माझ्या नवऱ्याची गाडी आली. त्यांनी मला रामूसोबत पाहिलं. मला वाटलं की ते घरी गेल्यावर याबद्दल मला विचारतील, पण तसं काहीच झालं नाही. उलट ते आता माझ्यापासून अंतर ठेवू लागले होते. ना ते माझ्याशी बोलत होते, ना माझ्याकडे लक्ष देत होते. मी त्यांच्या वागण्यावर विचार करत होते, पण दुसरीकडे रामूची दुःखद कहाणी मला अस्वस्थ करत होती. त्याच्या वडिलांवर खूप कर्ज होतं, म्हणून त्यांनी आत्महत्या केली होती आणि त्याच्या आईनेही त्या दुःखात प्राण सोडले होते. तेव्हापासून रामू त्याच्या बहिणींसाठी झगडत राहिला होता. एकदा मी माझ्या नवऱ्याला फोनवर बोलताना ऐकलं. ते म्हणत होते, त्याचं काम तमाम झालं का? छान, तुला लवकरच पेमेंट मिळेल. आता माझा मार्ग मोकळा झाला आहे. आणि त्यांनी फोन ठेवला. पण वळून पाहिलं तर मी त्यांच्या मागे उभी होते. मी विचारलं, तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? ते गोंधळले आणि म्हणाले, असाच एक शत्रू होता. आता मी शांतपणे माझं जीवन जगू शकतो. मी त्यांच्या उत्तराने समाधानी नव्हते. दुसऱ्याच दिवशी मी रोजच्या मार्गाहून गेले, पण मला रामू कुठेही दिसला नाही. दोन तीन दिवस झाले तरीही तो मला दिसतच नव्हता. माझ्या मनात काहीतरी चुकीचं होत असल्याची भावना येऊ लागली. शेवटी मी त्याच्या गावाला जायचं ठरवलं आणि त्याच्या घराच्या बाहेर पोहोचले. तेव्हा तिथे एक भयंकर शांतता होती. एक छोटी मुलगी बाहेर आली आणि मला पाहून दीदी दीदी करत आतमध्ये निघून गेली. मग दुसरी मुलगी बाहेर आली. त्या दोघींच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं. मी विचारलं, रामू कुठे आहे? तो मला दोन तीन दिवसांपासून दिसला नाही. त्याच्या मोठ्या बहिणीच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती म्हणाली, तुम्हाला कदाचित माहीत नाही, पण माझ्या दादाला पोलीस पकडून घेऊन गेले.
मी हादरून गेले. मी विचारलं, काय, हे कसं शक्य आहे? ती म्हणाली, माहीत नाही, पण कोणीतरी आमच्या दादावर चोरीचा आरोप घातला आणि त्याला जेलमध्ये टाकलं आहे. तो घराबाहेर आनंदाने गेला होता, पण संध्याकाळी परत आलाच नाही. आम्ही गरीब आहोत, पोलिसातही तक्रार करू शकत नाही. माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. मी म्हणाले, तुम्ही पोलिसांना विचारण्याचा प्रयत्न केला नाही का की कोणी त्याच्या विरुद्ध तक्रार केली आहे? रामूच्या बहिणी म्हणाल्या, काही उपयोग नाही, आम्ही गरीब आहोत, कोण ऐकणार आमचं? मी सुन्न झाले. मी रामूला माझा भाऊ मानलं होतं. त्याच्या दुःखावर माझं हृदय तुटलं. मी ठरवलं की त्याच्या खऱ्या अपराध्याचा शोध घेईन. मी घरी परतून अक्षरशः कोसळले आणि रडू लागले. माझे पती जवळ आले आणि मला विचारलं, काय झालं, का रडत आहेस? मी काहीही उत्तर दिलं नाही. मग ते म्हणाले, अरे आज तू मनसोक्त रडू शकतेस. अखेर तुझी सर्वात प्रिय गोष्ट तू गमावली आहेस. त्यांचे शब्द ऐकून मी थरथर कापू लागले. मी विचारलं, तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? ते हसले आणि म्हणाले, होय, तू ऐकलंस ना, तुझ्या त्या प्रिय व्यक्तीचा निकाल लावला मी. मला वाटतंय आज तुला कळालं असेल की रामूला अटक झाल्याची बातमी खरी आहे आणि तो आता कधीच जेलमधून सुटणार नाही. याची काळजी मी नक्कीच घेईन. मी एक झटका बसल्यासारखी उभी राहिले आणि आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहिलं. मी किंचाळून विचारलं, तुम्ही काय म्हणताय? ते माझ्याजवळ आले आणि कटू शब्दात म्हणाले, होय, कारण तू मला फसवत होतीस. तू त्या गरीब मुलाशी प्रेमाचं नाटक करत होतीस. माझ्या गाडीत त्याला फिरवत होतीस. त्याच्यासोबत रेस्टॉरंटमध्ये जात होतीस. तुझ्यावर संशय यायला लागल्यावर मी एक डिटेक्टिव्ह लावला आणि सत्य समोर आलं. माझी पत्नी एका साध्या गरीब मुलाशी प्रेम करते आणि मला मूर्ख बनवते. मी थरथर कापत म्हणाले, तुम्ही चुकताय. मी रामूला फक्त माझा भाऊ मानते. ते ओरडले, खोटं. मी त्याला शिक्षा दिली कारण तो माझं वैवाहिक आयुष्य उद्ध्वस्त करत होता आणि आता आता तुझा नंबर आहे. त्यांच्या डोळ्यात क्रोध दिसत होता. मी भीतीने मागे सरकले. माझ्या हातून एक भयंकर चूक झाली होती. मी माझ्या पतीचा विश्वासघात केला होता आणि आता त्याचा परिणाम भोगण्याची वेळ आली होती. माझ्या नवऱ्याने मला दोष दिला की मला फक्त लहान वयाची मुलंच आवडतात, म्हणूनच मी त्यांच्याकडे कधीच आकर्षित झाले नाही. मी रडत म्हणाले, तुम्ही चुकीचं समजताय. मी खूप मोठी चूक केली, पण त्या गरीब मुलाला शिक्षा देणं हा सर्वात मोठा गुन्हा आहे. माझ्या नवऱ्याने संतापाने उत्तर दिलं, मी तुला माफ करू शकत नाही. तू माझा विश्वासघात केला आहेस. मी तुझा जीव नाही घेणार, पण तुला अशा स्थितीत सोडेन की तू स्वतःशी नजर मिळवू शकणार नाहीस. मी त्यांच्या पायावर पडून त्यांची माफी मागू लागले. मी कबूल केलं की मी पूर्वी खूप वाईट वागले होते. त्यांच्याकडून पैसे आणि गिफ्ट घेतले होते, पण रामूसोबत माझे कोणतेही प्रेमसंबंध नव्हते. मी माझ्या नवऱ्याला खूप समजावलं, रामू गरीब आणि इमानदार आहे, तो त्याचं संपूर्ण जीवन मेहनतीने जगला आहे. मी फक्त त्याला मदत करत होते, कारण त्याच्या छोट्या बहिणींसाठी आणि त्याच्याबद्दल मला सहानुभूती वाटली. पण तुम्ही त्यालाच शिक्षा दिली आणि आता त्याच्या बहिणी एकट्या पडल्या आहेत. माझ्या शब्दांनी माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर अपराधी भाव उमटला. त्यांनी विचारलं, खरंच तुझं त्याच्याशी काहीच नव्हतं? मी जोरात म्हणाले, मी मान्य करते की माझं भूतकाळातलं वागणं वाईट होतं, पण रामूसोबत माझा कोणताही गैरसंबंध नव्हता. त्यांना स्वतःच्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी काही माणसांना रामूबद्दल चौकशी करण्यास सांगितलं आणि अखेर सत्य समोर आलं की मी सत्य बोलत होते. मी आणि माझा नवरा दोघंही खूप पश्चाताप करू लागलो. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की माझ्या चुकीमुळे तुमच्या मनात संशय निर्माण झाला, त्यामुळेच तुम्ही चुकीचे पाऊल उचलले. मला माझ्या सर्व चुकांची शिक्षा मिळायला हवी. ते माझ्याकडे पाहत म्हणाले, तू तुझ्या चुकीचं प्रायश्चित्त घेऊ शकतेस त्या निराधार मुलांना मदत करून. त्यांचे हे शब्द ऐकून मी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि त्यांना धन्यवाद दिले. माझ्या नवऱ्याने रामूला जेलमधून सोडवलं आणि तिघांनाही आपल्या घरी आणलं. मग आम्ही दोघांनीही त्यांची मनापासून माफी मागितली. आम्ही त्यांना आमच्या घरी ठेवलं, त्यांची काळजी घेत राहिलो. रामूच्या दोन्ही बहिणींना शाळेत प्रवेश करून दिला. रामू तर शिकू इच्छित नाही, पण तो माझ्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करत आहे. माझं आयुष्य मला शिकवून गेलं की अहंकार, स्वार्थ आणि मोह या गोष्टी शेवटी केवळ पश्चातापच देतात. मी जे काही गमावलं ते परत मिळवू शकत नव्हते, पण मी ठरवलं की पुढील आयुष्य योग्य मार्गाने जगेन.